होळी येण्याच्या आधी महिलांनो घरातून या काही वस्तू बाहेर काढायच्याच आहे. यापैकी मी सांगते बऱ्याचशा वस्तू तुमच्यासुद्धा घरात असतील, पण का काढायच्या आहे आणि या वस्तूंचा किती वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे.
दोन मार्च सोमवारी आहे होळी.
म्हणजे hutashani purnima त्या दिवशी आहे. पौर्णिमा तिथी आपल्याला माहिती माता लक्ष्मीला समर्पित असते आणि होळी हा दिवस म्हणजे वाईटावर चांगल्याची मात म्हणून आपण साजरी करत असतो. म्हणजेच या दिवशी आपल्यातल्या काही वाईट अवगुणांचा आपल्याला त्याग करायचा असतो आणि चांगले गुण जे आहे ते आपल्याला अंगीकारायचे असतात. आणि प्रत्येक माणूस हा शंभर टक्के परफेक्ट कधीच नसतो. तुम्ही घ्या की मी घ्या, काही ना काही अवगुण, काहीतरी वाईट गुण, काहीतरी दोष हे आपल्यामध्ये असतात. तर त्यामुळे होळी जी आहे त्या दिवशी आपल्या आपल्याला माहिती की आपल्यामध्ये हे वाईट अवगुण आहे की म्हणजे समजा मी खूप चिडते किंवा पटकन चिडते किंवा मला काहीतरी गोष्टींचा पटकन राग येतो, अशा असे जर काही आपल्यामध्ये अवगुण असतील ते ते काढून आपल्याला टाकायचे असतात. आणि बघा, होळीच्या दिवशी पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक पौर्णिमा तिथी अत्यंत महत्त्वाची असते. पौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, घरामध्ये स्वच्छता ठेवली तर आपल्या घरामध्ये शंभर टक्के लक्ष्मीच नांदते, अलक्ष्मी जी आहे ती निघून जाते. तर या कुठल्या गोष्टी आहे ज्या होळीच्या आधी आपल्याला काढायच्या आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. बघा, याआधी पण दिवाळीच्या वेळेस मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला होता. नवरात्रीच्या आधी बरेच महत्त्वाचे सण येत असतात. प्रत्येक छोटे मोठे सण जरी असले तर अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, चतुर्थी असू द्या, आपलं घर जर स्वच्छ असेल तरच त्या दिवसाचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. आणि साफसफाई घरामध्ये असलीच पाहिजे. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ती अतिशय महत्त्वाची असते. आणि कोणत्याही शुभ दिवशी जर तुमच्या घरामध्ये घाणेरडापणा, गलिच्छपणा असेल तर तुम्ही कितीही वरवर काही करा, बाहेर तुम्ही रांगोळी काढा, काही करा, त्याचा काही अर्थ उरत नाही, कारण तुमच्या मुळात घरातच स्वच्छता नाही आहे. म्हणून देवी देवतांनी आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी आपण त्या दिवशी जी पूजा करतोय, जे काही उपाय करतोय त्याचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी घरामध्ये साफसफाई करायची असते. घरामध्ये काही गोष्टी अशा असतात की त्या स्वच्छता जरी वरवर दिसत असली तरी त्या गोष्टींमध्ये नकारात्मकता इतकी मोठ्या प्रमाणामध्ये असते, तर त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं, उपायांचं आपल्याला कधीही फळ मिळत नाही. मग आपण म्हणतो मी एवढं सगळं करते, तेवढं सगळं करते, तरी पण माझ्या बाबतीत असं का होतं? म्हणून होळीच्या आधी तुम्हाला मी काही गोष्टी सांगते, त्या घरात असतील तर न विसरता घराच्या बाहेर काढायच्या आहे. कारण या वस्तू जर तुमच्या घरामध्ये असतील तर देवी देवता कधीही प्रसन्न होणार नाही. तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येतं, गरिबी येते, पैसा येतो पण टिकत नाही. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले म्हणजे कुठले वस्तू, तर बघा घरामध्ये जे काही तुटकं फुटकं सामान असेल, आपण ज्याला भंगार म्हणतो, तर ते काढायचं आहे. महिलांना खूप सवय असते, आपण वस्तू आहे ना खूप जपून ठेवतो. एका अर्थी ते म्हणजे आपण काय करतो, काटकसर करतो की नको नको हे आपल्याला लागेल, नको नको ते नको फेकायला, आपल्याला ते लागेल. पण जर मागच्या एक दोन वर्षापासून ती वस्तू तुम्ही वापरलीच नाही आहे, तुमच्या उपयोगातच आली नाही, तर समजून घ्या इथून पुढे पण ती तुमच्या कामात येणार नाही. मग जे काही तुटकं फुटकं सामान असेल, तुटके डबे असतील, प्लास्टिकची भांडे असतील, प्लास्टिक पण आपण भरपूर साठवून ठेवतो, प्लास्टिकच्या पिशव्याच पिशव्या आपण काय करतो, ही वस्तू लागत नाही टाकवरती पडदीवर, आप आपला एक माळा असतो बघा, टॉयलेट बाथरूमच्या वरती एक जागा असते, किंवा आपण एखाद्या ठिकाणी असं स्टोर रूम किंवा असं काहीतरी की तिथे सगळं टाकत जातो. पण असं टाकत गेल्यामुळे आणि लक्षात ठेवा, तो पण आपल्या घराचाच भाग असतो, पण आपण वस्तू लागत नाही म्हणून तिक तिकडे कोणी जास्त जात नाही म्हणून ती जागा तशी आपण बनवून टाकतो स्टोर रूमसारखी. पण त्या ठिकाणी मग नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात साचायला लागते आणि तो घराचाच भाग असतो, त्यामुळे मग आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून घरामध्ये असलेलं न वापरायचं तुटकं फुटकं सामान हे पहिले टाकून द्या. चांगलं असेल, कोणाच्या वापरात येणार असेल, कोणाला तरी देऊन द्या, त्या तो माणूस तरी त्याचा उपयोग करेल आणि कुठे ना कुठे तो आनंदी होईल. त्याच्यामुळे आपल्याला पण कुठेतरी चांगलं वाटेल की नाही, माझ्या उपयोगात नव्हती वस्तू, त्याच्या तरी उपयोगात आली. म्हणून घरामध्ये जे काही तुटकं फुटकं सामान असेल वगैरे, रद्दी वगैरे, हे सगळं व्यवस्थित बघा. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे घराला लागलेलं जाळं जळमटं, धूळ आणि बघा ते कोळी आपण म्हणतो स्पायडर, तर ते अजिबात नको. ते तर अतिशय दारिद्र्याचं लक्षण असतं. घरामध्ये जाळं जळमटं दर अमावास्या पौर्णिमेला घरामधून एकतरी झाडू फिरवा, मग तुमच्या घरामध्ये ना जाळं वगैरे येणारच नाही. मला तर ही खूप सवय आहे. समजा आपण रोज समजा झाडू मारतोय तर कुठे ना कुठे कानाकोपऱ्यांमध्ये दाराच्या मागून आपण असा झाडू फिरवला पाहिजे की जेणेकरून मग धूळ वगैरे जे आहे, जाळं जळमटं हे होत नाही. यानंतर बघा जुने कपडे, महिलांना तर खूप सवय असते, आपण ना नवीन फॅशनचे कपडे घेतच जातो घेतच जातो, नवीन कपडे आपल्याकडून अजिबात सुटत नाही. पण बघा नवीन कप काही जुने कपडे असतील जे आपण वापरत नाही आहे, आपल्याला होत नाही आहे, चांगले आहे, तर ते दान करा. शुभ दिवशी तुम्ही दान करा, त्याचं तर खूप पुण्यफळ मिळतं. अन्नदान आणि वस्त्रदाना सारखं मोठं दान नाही आहे. तर तुम्ही बघा रस्त्यावर बिचारे लोक उघडे असतात, त्यांना तुम्ही कपडे दिले ते वापरतात आणि दिल्यामुळे बघा आपल्या घरातलं बघा तुम्ही बघा अजून तुम्हाला घ्यायला जागा मिळेल. तर त्यामुळे जुने कपडे जे आहे ते नक्की तुम्ही देऊन टाका. चपला बुटं, चपला बुटांमध्ये तर नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात असते. आपण बघा म्हणतो चप्पल चोरीला गेली की बरं झालं इडापिडा गेली, मंदिराच्या इथून पण चप्पल चोरीला गेल्यावर म्हणतात की चांगलं असतं, शुभ असतं. तर त्यामुळे हे चप्पल बूट पण फाटके तुटके असतील तर पहिले फेकून द्या. कुणाला दान करताना पण फाटक्या तुटक्या वस्तू देऊ नका, वापरण्यायोग्य असतील तर त्या द्या, नाहीतर मग त्या वस्तू दिल्यामुळे उगाचच त्या लोकांना पण असं वाटतं की हे काय वापरण्यासारखं पण नाही आहे, त्याच्यामुळे असं नका करू. आणि चप्पल बुटा जर असतील तुटक्या फुटक्या तर त्या एक तर देऊन टाकून द्या, वापरण्यायोग्य असतील पण वापरायच्या नसतील तर कोणाला तरी त्या द्या. बघा या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू, घड्याळ, इस्त्री वगैरे या ज्या गोष्टी गोष्टी आहेत, घड्याळ तर कधीच बंद पडलेलं घरा घरामध्ये ठेवू नये, याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. बंद पडलेलं घड्याळ एकतर रिपेअर करा किंवा चालणारं चालणारं असेल ते कोणाला तरी देऊन द्या, वापरायचं नसेल आणि खराबच असेल तर टाकून द्या भंगारामध्ये. बंद पडलेलं घड्याळ, इलेक्ट्रॉनिक वस्तू घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराची प्रगती थांबते. म्हणजे बघा पैसा यायचा थांबतो, पैसे कमवण्याचे मार्ग मिळत नाही, मुलांची प्रगती थांबते, त्यांना शिक्षणामध्ये अडचणी येतात. म्हणून या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आणि बघा पैसा म्हणजे लक्ष्मी म्हणजे पैसाच असं नाही आहे, आपलं शरीर पण आपलं एक लक्ष्मी आहे, तो पण आपलं एक धन आहे शरीर म्हणजे. कारण आपलं जर धन व्यवस्थित असेल तरच आपण बाहेर जाऊन पैसे कमवू शकू. तर त्यामुळे तुम्हाला आपलं शरीरसुद्धा तितकंच महत्त्वाचं असणं तुम्हाला गरजेचं आहे. यानंतर घरामध्ये तुम्हाला शांतता ठेवायची आहे. कटकटी वगैरे या दिवशी करायच्या नाही होळीच्या दिवशी, कारण कुठल्याही शुभ दिवशी अशा जर आपण गोष्टी केल्या तर घरामध्ये शंभर टक्के लक्ष्मी येणारच नाही, देवी देवता तुमच्या घरात वास करणारच नाही. शांतता ठेवा. बघा, घर सगळ्यांचं आहे, त्यामुळे सगळ्यांनी मिळून काळजी घ्यायची आहे. भांडण कोणी एक व्यक्ती करत नाही. कधी कधी काय होतं, आपल्याला माहिती सणसुद्धा आहे, त्यामुळे आपणच काही गोष्टींची म्हणजे बघा दुर्लक्ष करा, कारण तो म्हणजे जर वा वा बोलणं वाढत गेलं तर वाद पण वाढत जातात, तर त्यामुळे शांत ठेवा. बघा, पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळे तुम्ही श्रीसूक्त लावा, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक लावा, भरपूर सेवा पण काय करायच्या ते पण मी सांगणार आहे. तुम्ही यूट्यूबवर लावा, त्यामुळे घरामध्ये ना सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेवा काय करायची वगैरे ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अशा भरपूर गोष्टी आहे. किचनमध्ये पण बघा आपण काही खराब लोणचं, चटण्या वगैरे हे असतील हे तुम्ही काढून टाका व्यवस्थित. एक वरवर मी अगदी म्हणत नाही दिवाळी सारखं सारखं सगळं आवरायला काढा, पण व्यवस्थित वर तुम्ही बघा, अगदी कपाटांमध्ये कपाटाच्या इथे वर सगळं सामान पडलेलं आहे, कपडे इकडे तिकडे पडलेले आहे, असं अजिबात ठेवू नका. होळी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. holika dahan त्या दिवशी असतं आणि या दिवशी आपल्या घरामध्ये जर सगळं इथून पुढे आपल्याला चांगलं व्हावं असं वाटत असेल तर पहिले कुठून तरी आपल्याला एक दिवशी सुरुवात करायला पाहिजे. म्हणून होळी येण्याच्या आधी या काही गोष्टी घरामध्ये असतील ज्याच्यामुळे नकारात्मकता वाढते, तर या गोष्टी आपल्याला घरामधून काढून टाकायच्या आहे. तर मा आणि याशिवाय पण अजून काही गोष्टी असतील नक्की तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा की जेणेकरून तुमच्या कमेंट वाचून बाकीच्यांना पण त्याचा फायदा होईल. भरपूर छोट्या छोट्या गोष्टी असतात, वस्तू दिसायला छोट्या दिसतात पण त्याचे परिणाम खूप मोठे असतात, तर त्यामुळे नक्की या गोष्टींची काळजी घ्या. तर होळी येण्याच्या आधी कुठल्या गोष्टी घराबाहेर काढायच्या आहे ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.